गेल्या 2 दिवसांपासून शहरात सूर्यदर्शन न झाल्यानं सातत्यानं ढगाळ वातावरण कायम असून केवळ रिमझिम पाऊस सुरू आहे. जोरदार आणि संततधार पावसाचा अभाव असल्यानं नागरिकांना फक्त चिखलाचा सामना करावा लागतोय. यावेळी पश्चिम महाराष्ट्रात पावसानं हाहाकार माजवला असून पुणे शहर पाण्याखाली आहे.
झाली आहे. बुधवारी 3.5 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली होती. त्यामुळे गेल्या 2 दिवसात 11.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याची माहिती चिकलठाणा वेधशाळानं वर्तवली आहे. या पावसामुळे भूजल पातळीत विशेष लाभ होणार नसल्याचं भूजल तज्ज्ञ सांगत आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल साचल्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. हर्सुल तलावाची
जिल्ह्यातील.